नांदेडच्या नायगाव तालुक्यातील मांजरम या गावी श्रद्धेय भिकू विनय बोधी प्रिय महाथेरो यांच्या प्रमुख उपस्थितीत आणि रिपाई गवई गटाचे सरचिटणीस ज्येष्ठ नेते मधुकरराव मांजरमकर यांच्या अध्यक्षतेखाली 60वा धम्मदीक्षा सोहळा हिरक महोत्सव उत्साहपूर्ण वातावरणात साजरा करण्यात आला आहे.
या धम्मदीक्षा सोहळ्याच्या प्रसंगी महिला सरपंच रुक्मिणीबाई रावसाहेब पाटील शिंदे, माजी सरपंच हनुमंत शिंदे, उद्योजक सचिन कांबळे, गटशिक्षणाधिकारी संग्राम कांबळे, आनंदराव मांजरमकर, ॲडव्होकेट दीपक मांजरमकर आदींची प्रमुख उपस्थिती होती. या प्रसंगी श्रद्धेय भिकू विनय बोधी प्रिय महाथेरो यांनी आपल्या गोडवाणीतून तथागत गौतम बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवन कार्यावर प्रकाश टाकणारे समाज प्रबोधन करून धम्मादेशना दिली. तसेच धम्मदीक्षा सोहळा गौरव ग्रंथ स्मरणिकेचे प्रकाशन करण्यात आले. प्रारंभी मान्यवरांच्या उपस्थितीत येथील बौद्धवाडा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या प्रभागाला ग्रामपंचायतच्या परवानगीने भैयासाहेब आंबेडकर नगर असे नाव देण्यात आले असून यावेळी सदरील नाम फलकाचे अनावरण करण्यात आले. याप्रसंगी कार्यक्रमाचे प्रास्ताविक शुद्धोधन जोंधळे यांनी मांडले असून येथील भूमिपुत्र रिपाईचे ज्येष्ठ नेते मधुकरराव मांजरमकर यांनी 60 वर्षाखाली धम्मदीक्षा सोहळा कसा पार पडला आणि आजचा हा धम्मदीक्षा सोहळा याबद्दलच्या आठवणींना उजाळा देणारे विचार मांडले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी प्रेमानंद झेलारे, DK Waghmare, Pandurang Waghmare, Yadav Manjaramkar, Vasant Jondhale, Baban Manjaramkar आदींनी परिश्रम घेतले. Gangadhar Gangasagare, MCN news, Naigaon, Nanded.
Dasharath Manjaramkar, Samajbhushan, Maharashtra सरचिटणीस RPI Gavai. हे मांजरम हे माझं जन्मभूमी आहे. या ठिकाणी भैयासाहेब आंबेडकर 1961ला या ठिकाणी आले होते. त्या निमित्ताने हा आज आम्हाला ह्या नामांतर झालेलंच नव्हतं या वार्डाचं, म्हणून भैयासाहेब आंबेडकर नामांतर या ठिकाणी पाठी देऊन ग्रामपंचायतनं NOC घेऊन या ठिकाणी केलं. माझ्या हस्ते पंचशील ध्वजारोहण, निळा ध्वजारोहण माझ्या हस्ते झाला आणि होऊन या ठिकाणी कार्यक्रम रात्रभर चालणार आहे. भंतेजीसुद्धा या ठिकाणी आलेले आहेत आणि आपल्या ह्या गावामध्ये सर्व त्या काळातसुद्धा या ठिकाणी अस्पृश्यता नव्हती. आज 61 वर्षापूर्वी आमचं गाव खेळीमेळीनं या ठिकाणी आहे आणि आजही आहे. सर्व कार्यक्रमाला ग्रामपंचायत हजर राहते. जय भीम, जय भारत.